छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा उभा करण्यासाठी शिरोळ येथे सर्वपक्षीय बैठक पार पडली. या बैठकीत छत्रपतींचा अश्वरूढ पुतळा उभा करण्यासाठी एकमत करण्यात आलं. याशिवाय पुतळ्याला येणारा खर्च, जागा आणि समिती स्थापन करण्याविषयी सार्वजनिक मते घेण्यात आली. तसेच संयोजकांकडून उभारणीसाठी शासकीय पातळीवर येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी कोणकोणत्या उपाययोजना, राजकीय बळ, जिल्ह्यात इतर ठिकाणी पुतळा उभारणीसाठी निर्माण झालेल्या अडचणीच्या अनुषंगाने अनुभव नमूद केला. तसेच या बैठकीतील सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी व कार्यकर्त्यांनी अगदी दोन वर्षात अश्वारूढ पुतळा उभा करू असा आत्मविश्वास व्यक्त केला. पुतळा उभारणीसाठी शहरातील सर्व नागरिकांनी प्रत्येक कुटुंबाने सहभाग नोंदवण्याची आवश्यकता असून त्या अनुषंगाने स्थापन झालेल्या पुतळा समिती योग्य तो निर्णय जाहीर करेल आणि त्याच पद्धतीने वाटचाल करण्यात येईल, यावर सर्वांचं एकमत करण्यात आलं. शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष रावसाहेब देसाई, माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार उल्हास पाटील, धनाजी चुडमुंगे आदींनी आपली मनोगते व्यक्त केली. Live Marathi साठी शिरोळहून सुभाष गुरव.